नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
गेल्या महिनाभरापासून चंदगड तालुक्यातील महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर धुमाकूळ घालणाऱ्या गणेश हत्तीने वन विभागाच्या कार्यालयावर हल्ला चढवून जणू वन विभागाला एक प्रकारचे आव्हानच केले आहे. गडहिंग्लज तालुक्यातील हडलगी येथील वन विभागाच्या नर्सरीवर गणेश टस्कर हत्तीने चाल करत तेथील पाण्याच्या टाक्या फोडून एक प्रकारे रंगपंचमी साजरी केली. गेल्या 1.5 महिन्यापासून हा टस्कर हत्तीने वन विभागाला सळो की पळो करून सोडले आहे. सोमवारी तर थेट ह्या टस्कर हत्तीने वन विभागाच्या नर्सरीवर हल्ला करत थेट वन विभागाला चॅलेंज केले असे म्हणणे वावगे ठरणार नाही. ह्या हत्तीला जंगलात कसे पाठवायचे यासाठी वन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. चंदगड तालुक्यात गेल्या काही वर्षापासून मानवी वसाहतीत हत्तींचा वावर वाढला असून त्यांच्याकडून शेतीचे नुकसान देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. एकीकडे हत्तीमुळे नुकसानबरोबरच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शासनाकडून देखील योग्य नुकसान भरपाई देखील मिळत नसल्याची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची तक्रार आहे. ऐन धुलिवंदन दिवशी वन विभागाच्या नर्सरीमध्ये प्रवेश करून पाण्याच्या टाक्या फोडून धुलिवंदन साजरा करणाऱ्या हत्ती चर्चा मात्र सर्वत्र होताना दिसत आहे.